छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गावठी कट्टा जवळ बाळगणाऱ्या एका सराईत गुन्हेगारास नाशिक शहर गुंडाविरोधी पथकाने पहाटेच्या सुमारास सापळा रचून अटक केली. आरोपीकडून एक गावठी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलंय. त्याच्या विरोधामध्ये भारतीय हत्यार कायदा तसेच पोलीस आयुक्तांच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार नाशिक शहरातील गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपी आणि बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांवर गुन्हा गुंडाविरोधी पथकाकडून विशेष मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेअंतर्गत अकरा जून रोजी सकाळी सात वाजता आडगाव परिसरातील डाळिंब मार्केट रोडवरील सावडी हॉटेलजवळ संशयित फिरत असल्याची गुप्त माहिती गुंडाविरोधी पथकाला मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव आणि इतरांनी तात्काळ सापळा रचून राहुल संदीप सोनवणे, वयवर्ष चौतीस, राहणार जय भवानी रोड, नाशिक याला अटक केली आहे. त्याच्याकडे गावठी बनावटीचे एक पिस्तूल, एक जिवंत काडतूस, एकूण अंदाजे किंमत एक्केचाळीस हजार रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्राथमिक चौकशीमध्ये राहुल सोनवणे हा सदर शस्त्र परिसरामध्ये दहशत माजवण्यासाठी बाळगत असल्याचं उघड झालंय. या आरोपीविरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांवर सतत नजर ठेवत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलिसांकडून देण्यात आलाय. सिंगम अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या पथकाचे या प्रकरणी उल्लेखनीय कार्य कौतुकास पात्र ठरले.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले आहे की आयुक्तालय हद्दीतील रेकॉर्डवरचे गुन्हेगार, पाहिजे आरोपी तसेच टवाळखोर यांच्यावर नियमितप्रमाणे कारवाई करणे. त्याप्रमाणे गुंडाविरोधी पथक नियमितपणे सराईत गुन्हेगारावर कारवाई करत असते. याच दरम्यान आज दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार विजय सूर्यवंशी व राजेश राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरचा गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे हा आडगाव परिसरात येणार असून त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आहे. ते अग्निशस्त्र तो कशासाठी आणला आहे किंवा काय करू शकतो अशी बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही तात्काळ सदरची बातमी ही माननीय D C P crime sir Prashant Bachhav sir व माननीय A C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, कल्पेश जाधव व राजेश राठोड यांना यांचे पथक बनवून तात्काळ आम्ही आडगाव परिसरामध्ये चावडी हॉटेल, डाळिंब मार्केट रोड, पवार चौक या ठिकाणी सापळा रचला असता पहाटे सात वाजता रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे, वय चौतीस वर्ष, राहणार फर्नांडिसवाडी, जय भवानी रोड, नाशिक हा आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल मिळाला. सदरच्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्यांनी परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी सदरचे वेपन जवळ बाळगत असल्याचे सांगितले. आडगाव पोलीस ठाणे हद्दीत सदर इसमावर भारतीय हत्यार कायदा प्रमाणे गुन्हा दाखल करीत आहोत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.